ताईंच्या डोंगरावरती झाडच वृक्ष तोड घातली. लई अक्कल आली न टक्कल. पण आहे की नाही कसं? केसांचं जंगल डोंगरावर लावणारा निर्गुण माळी डोंगराहून खाली उतरा. संपवतो मी हा. थोडं आपण पेंडी बांधली त्याची आणि संपून टाकू. डोंगराहून खाली उतरा, त्या डोंगराच्या खाली आणखी एक गावामध्ये शिरताना आडवा डोंगर आहे का बघा. कोणता आडवा डोंगर रे पृथ्वीराज? तू सांग, लाजायचं नाही कधी तू, तुला खूप मोठं व्हायचं. हा, लय श्रोता चांगला आहे. आठ आठ दिवस रामायण ऐकलं त्याने, किती प्रसन्न बसले बघा. हे पिल्लो हे पिल्लो हे पिल्लो हे यो आयो बाबा, तो हनुमान का हनुमान काय नाव आहे त्याचं? मी ठेवलंय हनुमान. हनु जो मान को हनन करते हैं उनको हनुमान कहलाते हैं. काही लोकांना युगो असतो. मग अशी वरच बसा ना माझ्या शेजारी. हे मी म्हटलं बाबा तसला महाराज नाही रे मी, मी खाली बसतोय. मी गाडगे बाबांसारखं झाडून घेतोय, मी गाडगे बाबांसारखं शाळेत जातोय, शाळेतल्या मुलांना मदत करतोय तुमच्या पैशावर. मी कॉम्प्युटर घेतो तुमच्या पैशावर. मठ बांधित नाही, मंदिर बांधित नाही, कधी बांधणार नाही. कारण माझ्या ज्ञानोबारायांचं मंदिर म्हणजे भिंती नसलेलं विश्वा एवढं मंदिर आहे. त्याचा पाया नामदेवांनी ज्ञानदेवांनी सावतोबांच्या कृपेने खोदला आणि त्या भिंतीला कळस बसवला माझ्या तुकोबारायांनी, विचारांचा कळस. सामाजिक समता, सामाजिक बंधुता, सामाजिक न्याय. आम्ही भारताचे लोक, हिंदुस्थानचे नाही म्हणत. हे अशिक्षित लोक आणि आडदांड लोक म्हणतात की हे हिंदुस्थान आहे. नव्हे, हे भारत आहे. कोणत्याही ग्रंथात हिंदुस्थान शब्द नाही, पण भारत नाव शब्द आहे की नाही? भरतखंडी नरदेह प्राप्ती ही तव परम भाग्याची संपत्ती आहे की नाही? मग म्हणून सज्जन हो, काय सांगत होतो मी? हे नाक आडवा डोंगर आहे का नाही? हसणं जरा, तुला चक्कर आली होती का? बरं नाही ना, थोडं हसल्यावर बरं होशील. असाच राहिला ना आजार वाढतो या बरं का. काही काही बायांना सवय झाली, ए लक्ष्मी बरं आहे का, बरं आहे का, परत म्हणायचं तर काय सहज म्हण बरं आहे बाई, तिला बरं वाटेल ना, आहे की नाही? म्हणून आडवा डोंगर निर्गुण माळ्यानं माळ्यानं आडवा डोंगर आहे की नाही? आणि या केतकडाच्या बेटाच्या खाली दोन फुलं उगवल्यात बघा. उगवल्यात का? कोणती फुलं दादा? डोळ्यांची फुले. काही काहींची डोळ्याची फुलं पाहा तर एक साळेगाव आणि एक माळेगाव. पण काय तुम्ही भाग्यवान आहात का त्या माळ्यानं, त्या निर्गुण माळ्यानं तुमची फुलं काय सुंदर सजवल्या या शेतात, आहे की नाही? आणि सांगू तुम्हाला, या जंगलातून घामरूपी पावसाचं पाणी या फुलांमध्ये पडून ती फुलं कुस्करून आणि कुजून सडून जाऊ नये म्हणून भगवंतानं त्या निर्गुण माळ्यानं काय कृपा केली बघा. या बागी गार्डनची इथे बेट लावलंय, म्हणून पाऊस पडला आणि घामाचं पाणी आलं तर इथून असलं जात या, पण असं नाही जात, म्हणून डोळं चांगलं आहे, ती नाही तर जाती मरून. निर्गुण माळ्यानं. आता पुढे बघा, या दोन घाटात तुम्ही मुंबईला गेले, ह्या आडव्या डोंगरात मध्ये बघा दोन बोगद आहेत खंडाळ्याच्या घाटात रेल्वे जायला. कोणती रेल्वे? प्राणवायू ऑक्सिजन जाण्यासाठी आणि येण्यासाठी भगवंतांना लोणावळ्याचा बोगदा बनवला. आणि त्यात मटेरियल किती बाहेर येते, ते नाही आलं तर मरत नाही, गार्डनच जाईल खलास होऊन. म्हणून व्यवस्था बघा आहे ना, मलविसर्जनाची व्यवस्था. या फुलातून पाणी आलं तर ह्या गावात शिरून गावात चिखल होऊ नये म्हणून इथं बांध घातलाय बघा. घातलाय का? कोणता बांध आहे? ओठांचा बांध आहे. मग आतार मुसलमान आहे म्हणून काय त्याला बांध नाही काय तिथं? आणि मी हिंदू आहे म्हणून मला बांध नाही का? म्हणून हिंदू मुसलमान ख्रिश्चन काय असतील ते धर्म नष्ट व्हावे, फक्त मानवाचा धर्म ज्ञानेश्वरा नामदेवा तुम्ही निर्माण करा, माझे आशीर्वाद आहेत असं ज्यांनी सांगितलं ना ते माझे सावतोबा आहेत.
मला सांगा, हे ओठ नसते ते डोळ्यातलं पाणी कुठे गेलं असतं का वाया? हो, मिठाचा मिठाची गरजच नसती लागली. डोळ्यातलं पाणी, नाकातलं पाणी फळा फळा फळा, सर्दी झाली आख तोंड खराट झालं असतं. पण ओठांचे बांध घातले. आणि सांगू, गावात जाण्यासाठी दोन बाजूला दोन विहिरी आहेत बघा, लाळ ग्रंथी, त्या भीमा आणि चंद्रभागा आहेत, आहे की नाही? पाणी कुठं जातंय त्याचं? पाटाला जातंय पाणी, गावाच्या बाहेर जातंय बाहेर, आज जातंय ना. म्हणून आतडी ग्लिसरीन सारखी मृदू मुलायम आहे, म्हणून पचन शक्ती लाळेमुळे. पण तंबाखू चोळणारी गडी काय बाबा कीर्तन कसं आपलं काय नाही, त्यांनी सांगायचं काम करावं, आपले कला काढा तंबाखू फुकले म्हणजे लाळ गेली की नाही वाया. म्हणजे निर्गुण माळ्यानं जे बनवलंय त्याचे व्यवस्थापन चांगलं झालं पाहिजे. हे पण आज ठरवून आज व्यसनमुक्तीचा संकल्प आपण सोडावा अशी मी तुमच्या चरणी विनंती. अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, का जीवाला लावी तू घोरण्या, ते सोडून व्यसनही किती करू मी मन धरण्या. पान पराग ब्राऊन शुगर तू घेतो विषारी गर्द, अरे सिगरेट बिडीची थोटक तू पिऊन झालाय ना मर्द. अरे काय त्या इमलचा गुटकन घेऊ नको झटका, जिवारी लागल फटका. वेळ आहे अजून तुझं सार्थक हे करण्या, ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या. म्हणून माझ्या राजाओ मी इथे थांबतो. त्या निर्गुण माळ्यानं एक एक गार्डन बनवली आणि आणि ह्या सगळ्या गार्डनमध्ये सांगू तुम्हाला, एक एक झाड म्हणजे आम्ही आहोत. दुसरी उपमा झाडाची, अवघ्या विश्वामध्ये चालते बोलते कल्पवृक्ष निर्माण व्हावे अशा प्रकारची संकल्पना सावतोबांनी निर्माण केली आणि माझ्या ज्ञानेश्वर माऊलींनी त्याचं प्रॅक्टिकल केलं. त्याचं नाव आहे वारकरी संप्रदाय. चला कल्पतरूचे आरव, चला म्हणजे चालते बोलते कल्पतरू. कापरे साहेब तुम्ही सायकल वाटता, तुम्ही सगळे गावातले तरुण मंडळी सायकलही वाटल्या, जुन्या गोळा केल्या वाटल्या, पोरांना शाळेत वह्या पुस्तकं वाटता. तुमचं माझं एक काम आहे, फक्त आपली ओळख बॉडी लँग्वेज नव्हतं, तसे विचाराने आपण, तुम्ही मला यूट्यूबवर बघताय, मी आज तुम्हाला समक्ष पाहिलं, मला लय आनंद झाला. आता रे बाबा लय आनंद झाला. कारण सांगू, ही सातशे वर्षाची गवळण आतार महाराजांनी साकार केली. काय गवळण आहे ती? ठकविल्या गवळणी ठकविल्या गवळणी, एक एक संगतीन मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरणी, अशा पाची जनी या ठकविल्या गवळणी म्हणजे वारकरी संप्रदाय.
आणि म्हणून हे ज्यानं एवढं मोठं काम करून वारकरी संप्रदाय उभा करणाऱ्या नव्या पिढीला ज्ञानोबराय, तुकोबराय, एकनाथ बाबा असतील त्या सर्व संतांना ज्याने आशीर्वाद दिला ते थोरले वरले संत, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत जर कोण असतील तर ते माझे सावता महाराज आहेत. पण ते कसे आहेत? धन्य ते आरण रत्नाची ती खाण, धन्य ते आरण रत्नाची ते खाण, आरण रत्नाची ती खाण. धन्य ते अरण म्हणजे हे गाव तर आहेच बरं का, सावतोबांचे जन्मस्थान. पण प्रत्येकाचं गाव अरण झालं पाहिजे. अरण एकदा म्हणा, सगळ्यांनी म्हणा, आ नाही अरण, त्यातला अ काढा म्हणा, र न. रण म्हणजे काय? रणांगण म्हणजे कशी जागा आहे? झोपायची जागा आहे, काही जागा आहे लढाईची. वैर, मत्सर, द्वेष, दंभ, सत्कार, मान, पूजार्थम तपो दंभे न चैवयत. म्हणून माझ्या अंतःकरणामध्ये जी लढाई चालू आहे, मी कापरे साहेबांपेक्षा मोठा होईल, त्यांचं वैभव मला बघवत नाही. नाही का? तीन हजाराची साडी नेसलेली बाई साऱ्या कुर्डवाडीत हिंडली. तीन हजाराची, तुझी केवढ्याची? म्हणली माझी दीडशेची. मग लईच नाचायला लागली. तुझी केवढ्याची? म्हणली माझी शंभराची. मग लईच नाचायला लागली तीन हजारावाली. आणि तिला एक मोठी मंत्र्याची बायको भेटली बरं, मी नाव नाही सांगत. आणि त्या मंत्र्याच्या बायकोच्या लुगड्याला चांदीचा तारा, सोन्याच्या खड्या. तिला विचारलं, तुझं केवढ्याचं लुगडं ताई? ताई म्हणाली माझं अवघं तीस लाखाच. तीस लाखाच च नावाचा शब्द ऐकायला बाई जिवंतच नाही राहिली. तीन हजार वाली. आणि एका कापरे साहेबांना आम्ही गेलो होतो तिला भेटायला. सहा महिन्यांनी शुद्धीवर आले हॉस्पिटलला. ती सरांना म्हणे, सरपंच मी कुठं आहे? सरपंच म्हणाले तू दवाखान्यात आहे. ती म्हणाली मला दवाखान्यात कोणी आणलं? सरपंच म्हणाले तीस लाखाच्या लुगड्यानं आणलं. म्हणून अशा प्रकारचं युद्ध जर आमचं बंद झालं तर आम्ही सुद्धा अरण हो. अ म्हणजे नाही आणि रण म्हणजे लढाई. आमच्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जगातल्या प्रत्येक माणसं जर अरण बनली तर तुम्हाला सुद्धा नामदेवराय म्हणतात धन्य ते आरण रत्नाची ते खाण. आणि सावता कोण? सावता म्हणजे सावत्या विचाराचा पुरोगामी secular man. I don't like God and religion and caste, I like only word. तू मन, आता एवढी ओळी म्हणा मी संपला. तू मन हे मीची करी, सगळेजण सगळे बोला. तू मन माऊलींची उभी आहे आणि सावतोबांच्या आशीर्वादाची आहे. तू मन हे मीची करी, माझी भजनी प्रेम धरी, आणि सर्वत्र नमस्कारी मज एका ते. अवघ्या जगाला नमस्कार कर, कारण प्रत्येकामध्ये भगवंत पहा. म्हणून सुतार असू दे नाहीतर आतार असू दे, कापरे असू दे नाहीतर टापरे असू दे, डोळे असू दे नाहीतर गुडघे असू दे, आमच्याकडे हगवणेच आडनाव आहे. कोणी असू दे, साक्षात भगवंत माझा सगळीकडे आहे. हे ज्याने आम्हाला सांगितलं ते सावतोबा आहे. धन्य ते आरण, रत्नाचे ते खाण, जन्मला निधान, सावता तो विठोबार.